नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज आपलं ऑफिस संपलेलं आहे 7 वाजता आणि आता आपण बनवायला ॲक्च्युली भाऊ वगैरे आलेले आहेत. आपण आता काहीतरी बनवणार आहोत खायला, ठीक आहे. आणि आजचं काय, आज ऑफिस म्हणजे घरूनच करावं लागलं, कारण आज ते पाऊस वगैरे पुण्यामध्ये जास्त असल्यामुळे आपल्याला आज वर्क फ्रॉम होम दिलेलं होतं आणि त्यामुळे मस्तपैकी आपण घरूनच आज ऑफिस केलेलं आहे. आणि आत्ताच मी फ्रेश वगैरे होऊन सगळं म्हटलं की आता व्लॉगला सुरुवात करूयात आणि व्लॉगला सुरुवात केलेली आहे.
ए नागेश, तू अंडे किती खाशील?
आणि आज आमचा प्लॅन काय आहे तर तुम्हाला सांगतो. आज आमचा प्लॅन आहे रस्सा, अंडाची रस्सा भाजी आणि त्यासोबत भाकरी.
डायनासोर के अंडे,
आता मी आणलेली भाकरी, भाईंनी आणलेली चपाती. असं कसं चालेल भाई? अहो रस्सा भाजी अंड्याची म्हटलं की भाकरी पाहिजेच, कुस्करून भाकरी.
डायनासोर के अंडे. तू किती अंडे खाशील ते सांग. तू किती अंडी खाशील सांग.
टाका ना 3-4, 3.
चार कन्फर्म.
मी 3 अंडे खाईल, तुम्ही किती खाणार आहेत?
मी दोन किंवा तीन. चल ठीक आहे, तीन खा लेंगे आज.
हा का, चालेल ना भाई मग.
कुणाल भाऊ किती खा?
बरं, तुम्ही काल कमेंटमध्ये काही जणांनी सांगितलं की सोयब भाऊंनी खूपच सुंदर अशी जी नरसिंहाची मूर्ती बनवलेली आहे, तर त्याबद्दल धन्यवाद सोयब भाऊंकडून देखील. आणि आणखी अशाच कमेंट करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करा.
मूर्ती कंप्लीट झाल्यावर दाखवू आम्ही.
आणि मूर्ती कंप्लीट झाल्यावर आम्ही नक्की एका ब्लॉगमध्ये ते पूर्ण मूर्ती वगैरे दाखवू आपण, ते कसं वर्क होतंय वगैरे. तर चलो मग सुरू करूयात. आपल्याला आता बनवायची आज मस्त अशी रस्सा भाजी, अंड्याची रस्सा भाजी आणि भाकरी.
मयूर भाऊ, फक्त एवढं विचारायचं होतं, तुम्ही अंडी किती खाता?
आणि भाकरी तर आपण आणलेल्या आहेत बाहेरून. तर चलो सुरू करूयात आपण आता बनवायला. चलो मित्रांनो, आपण असे मस्त अंडे आता उकडायला टाकलेले आहेत आणि छानपैकी अंडे उकडणार आहेत.
नागोबा हे दोन्ही भाकरी चालू
आणि आपण अंड्याची रस्सा भाजी अशी जबरदस्त मध्ये बनवणार आहोत ना की असं जबरदस्त असं मस्त कुस्करून भाकरी खायला मजा येणार.
माल म्हणजे प्याचा की फुकाचा?
3 3 6 आणि 3 9, 3 3 अंडे खाणार आहोत आज आम्ही सगळेजण. जबरदस्त मध्ये विषय असा आहे.
नाही, फुक.
पाणी पाणी एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. भाई आपण व्हिडिओ चालू केलेला आहे भाई ते मस्त पैकी. आणि
हरड पिवरी पोर जपून
पोरकवरी जपून लावा गाली. ना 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 कसं आहे तो पडा विषय भाई. ना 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 ना.
मित्रांनो, जसं की आपण म्हणलो होतो, आपण आता मस्त अंड्याची भाजी बनवणार आहे. आणि काय काय करून घ्यायचं सांगा, पटपट सांगा मला, म्हणजे मला बसायला लगेच करून घ्या.
लसूण निसून दे.
लसूण हे करून द्यायचं ना, आणखी काय?
हा, लसूण सोलून दे.
आणि
लसूण सोलून मग त्यामध्ये ऐक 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 ऐक, मी सांगतो.
बाकी मसाले वगैरे आहेत का सगळे? असा मस्त रस्सा बनवा ना, डायरेक्ट जाळ निघाला पाहिजे,
ऐक, अरे सोन्या, ऐक ना रे.
जाळ निघाला पाहिजे.
लसूण सोल, अद्रक घे, जे तुम्ही आलं म्हणता.
अद्रक आलं काय? आलं अद्रक पण म्हणतो आम्ही, असं काय.
हा, ठीक आहे. कोथिंबीर नाही आणली आपण.
त्यांना सांग ना कॉल करून तोपर्यंत.
कुणाल भाऊ, हॅलो, मोबाईल.
कोणाला भाऊ?
तर मग हा, कोथिंबीर संपली.
कोथिंबीर संपली का?
मग ते आलं आणि त्या लसण, काय लसूण, ते चांगलं कुटून घे.
मिरची आहे, मीच घेऊ का ते? म्हणजे मी घेऊ का ते असं?
सबका मैं हूं.
<laughs> मी घेऊ का असं म्हटलं. काय आलं आहे, लसूण थोडासा आहे ह्याच्यात, तरी आणखी लसूण करतो मी. किती, दोन करू का लसणाच्या?
दोन नको, एकच कर ना, हे आहे ना सगळं.
एकच ठीक आहे, एक लसणाचे करू, आलं तयार करू आणि त्याची एक पेस्ट तयार करू मस्तपैकी आणि जबरदस्त मध्ये अंड्याची भाजी. आणि असा रस्सा बनवणार ना छान, लय मोठा रस्सा बनवा. भाकरी, दोन भाकरी म्हणजे जबरदस्त विषय झाला पाहिजे. आणि राईस त्याच्यासोबत. हा नुसता आळ धुरसगटच भाई, माझी तब्येत वाढत असते, असा विषय झालेला आहे सगळा. हा, तुम्हाला काय वाटतं?
काहीच नाही वाटत.
बहिणीला काय वाटत नाहीये, पण बघूया. चलो तर काहीतरी बनवूया, ते करून घेऊ आता मस्त की.
कुणाल भाऊ, कोथिंबीर आणावं लागेल.
चलो
सांबार, सांबार.
सांबार, अरे हा, यांच्याकडे सांबार म्हणतात कोथिंबीरला. <laughs> कुछ भी मतलब, कोथिंबीरला कोथिंबीरच म्हणायचं असतं. सांबार काय?
कुणाल भाऊ, देऊ काय रे मत्ती?
सांबार आहे, <laughs> सांबार काय सांबार?
सांबार नाही, सांबार.
सांबार म्हणे सांबार.
तू पटापट लसूण निसून घे, घे पटकन.
एक घेऊ का? छोटा नाही का लसूण?
हा, एक घे. हा, चालेल, एक घे. घे, लसूण निस पटापट.
आणखी एक घेऊ?
आणखी कशाला? मी आता उगाच.
छोटा एकच आहे मला.
हा, किती आहे? छोटे छोटे आहे ते. दोन घे, छोटे छोटे असेल तर. आणि आलं आहे आपल्याकडं, आलं घे.
अहो ते हे
यात पण 2-3 लसणाच्या कळ्या ऑलरेडी आहेत. ठीक आहे.
ते पण राहू द्या. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा,
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा,
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा,
ओ मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा,
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्या.
ओ दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये. हॅलो.
कुणी आणले होते? कुणाल भाऊंनी?
हा.
1 किलो टोमॅटो आणले ते 1 किलो, आणि त्यातले अर्धा किलो तर खराबच निघाले. असे कसे यार, म्हणजे बघायला पाहिजे ना ते.
हा.
नाही नाही, तो ब्लॉग बनवतो. ते रोजचे ब्लॉग बनवते. स्वयंपाकाचे याचे त्याचे. हो, पाठवतो मी तुला. पाठवतो मी तुला. एका भाजीला अर्धा टमाटर ठीक आहे का टाकू एक? हम्म.
ते काय बनवतोय आज?
आंबट नाही आहे, गावरान टमाटर नाही आहे.
अंडा भाई कोणाला बघा, इकडे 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 बघा.
ठीक.
Who is this? ऐसे hi, say hi to subscribers.
नाही, आणखी झालं नाही. कालही विचारलं मी, त्याला रेफरन्स आला होता.
Subscribe करायला सांग जरा, सबस्क्राईब करायला सांग.
तो म्हणे सांगतो म्हणे.
भाऊ जे म्हणतात ते नक्की करा. भाऊ त्यांच्या एफर्ट्स घेतात, ते ऑफिस शेड्यूलमध्ये येऊन पर्सनल टाईममधून ते थोडाफार टाईम काढून तुम्हाला एंटरटेनमेंट करण्यासाठी तुमच्यासाठी ब्लॉग व्हिडिओ वगैरे
हो हो हो.
खूप स्ट्रगल चालू आहे
बनवतात.
ठीक आहे, करतो स्वयंपाक.
गाईज, स्ट्रगल स्ट्रगल लाईफ चालू आहे खूपच.
हे एक just out of the box जाऊन त्यांचं एक आपण
हा
हम्म.
म्हणतो ना क्रिएटिव्हिटी वगैरे, त्या हिशोबाने ते करतात.
आणि हा, आणि कोणाला जर MBA वगैरे करायचं असेल, आपली जाहिरात करून टाकू ना लगेच.
पैसे काय?
कोणाला MBA काय काय तुमच्याकडे सांगा, एक तुमचा.
आपल्याकडे ग्रॅज्युएशन कोर्स आहे, डिप्लोमा कोर्स आहे, MBA course आहे.
मी तुला पाठवून राहिलो आज, पण आजही बँकेचा इश्यू होता.
आपण ऑनलाईनमध्ये graduation, diploma, MBA course provide करतो.
आता झाला issue resolve. मी तुला आता थोड्या वेळात पाठवतो.
सो कोणी इच्छुक असेल तर भाऊंना कॉन्टॅक्ट करा.
बरं, कमेंटमध्ये सांगा, किंवा तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला सगळे डिटेल्स पाठवले जातील, भाऊंचा नंबर वगैरे पाठवला जाईल, त्यानुसार आपण हे करू, काय प्रॉब्लेम नाही.
तिकीटच दसरा, दिवाळी, गणपती सर्वच तिकीट काढायला लागले ना. पाठवतो मी लगेच.
नाहीतर अशी एक प्रॉपर ॲडव्हर्टाईज बनवून आम्ही एखादी टाकतो, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही तिकडे संपर्क साधू शकता, नाही आपण असं करायला जाईल, काय प्रॉब्लेम नाही.
पाठवतो पाठवतो म्हटलं.
चलो आता से हाय कुणाल भाऊ.
हाय हाय, खूप दिवसानंतर आलो मी.
हां, खूपच दिवसानंतर आलेले इथं. आणि हे बघा आपलं हे असं झालेलं आहे मस्त पेस्ट तयार आलं लसूणची.
द्या ना कोथिंबीर द्या. अरे हा, आणतो आणतो.
हो देऊ काय? क्वालिटी चेक करा ना एकदा, क्वालिटी चेक करा,
तुझे
विसरलो
क्वालिटी.
बेनती काय ना रे?
अरे, पाऊस पाऊस सुरू झाला तर मग माझ्या डोक्यातच नाही राहिलं. भर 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 भर
अरे यार,
काय आलं?
मी घरी आलो.
कोथिंबीर
कोथिंबीर.
कोथिंबीर
ठीक आहे, जाऊ दे, काय
राहू दे नाही कुणाल भाऊ, राहू दे.
राहू दे,
अगं, त्याशी तर डबा भरून होता रे. संपला का?
संपला ना झाला आता <laughs> त्याच्यावर आपण किती असा मसाला बनवलेला आहे.
जमा झालं रे.
आणि ह्याच्यामध्ये जो मॅगीचा म्हणा याच्यामध्ये जो अरे
इन्ग्रेडियंट आपला सिक्युअर असते, सिक्युअर असते, सिक्युअर असते.
थांबा थांबा थांबा, इन्ग्रेडियंट बघून घ्या, इन्ग्रेडियंट बघून घ्या. अशी अंड्याची भाजी बनवू देऊ नये म्हणून ते आपला इन्ग्रेडियंट दाखवत नाहीयेत काय काय टाकलंय ते. पण त्याच्यामध्ये आपण असं मॅगीचा पण मसाला टाकलेला आहे भाई, त्यामुळे अशी एक वेगळी टेस्ट येते.
मॅगीचा मसाला कोण टाकते राजेश?
एक वेगळी टेस्ट येते त्याच्यामुळे. असं आहे छानपैकी. हां, बाईंनी दाखवलेलं नाही इन्ग्रेडियंट. हे काय आहे?
हा. हा.
चाट मसालाच्या पॅकेट आणून
हा, सिक्रेट आहे, सिक्रेट रेसिपी आहे.
तो अंडे कुठून आणले?
मी वरसला दाखवत नाही.
आणि कोंबडीवाला बसून, कोंबडीवाला बसून.
कुठून आणले? हा नाही, कोंबडीवाला म्हणजे याच्याकडनं नको घेत जाऊ कधी.
कोणाकडनं?
हा जो आहे ना,
त्याच्याच कडून घेतो.
खराब दिले का तर? अहो तुम्ही ते टोमॅटो आणलेले सगळे खराब निघाले.
अरे कुठं खराब निघाले?
अरे ते अर्धा किलो तर खराब तो ना, असा मस्तपैकी कट मारल्यानंतर ती मजा येते खायला जरा. आता कळलं का? असं मिक्स झालं पाहिजे. असं अंडा आणि मसाला असा वेगळा नाही वाटला पाहिजे.
जास्त नका मारू कुणाल भाऊ.
आलं का लक्षात? अंडा आणि मसाला वेगळा नाही वाटला.
बिखरने का मुझको शौक है पुराना,
क्या बात है, शौक है बडा.
बस माझे गाणे म्हणत स्वतः
नाही नाही, नो, तुमचे नको, तुमचे नको, तुमचे नको.
मेरी भीगी भीगी सी
पहिलं कोण
मेरी भीगी भीगी सी पलकों में रह गए जैसे मेरे सपने, बिसर के चले मन तेरा भी तुझसे मिलन को अनामिका तू भीतर से.
काय आहे रे? काहीच द्या ना. See this people.
आनंद थांब ना, प्लेटमध्ये काढतो मी घेणार.
मेरी बीवी
दीदी पण बनणार आहे बरं का आता. त्यामुळे जरा जपून, त्यामुळे जरा जपून.
त्यांना माहित आहे मी कसा आहे तो. They all know how my brother is.
हे बघा, असा ब्रदर आहे.
शनिवार, पहिला शनिवार आणि फक्त पहिले दोन रविवार बस.
पण नाईटला किती वाजता आहे?
आज तर नशीब आहे मी भेटलो, नाही तर 10च्या आधी मी येते नाही.
चलो भाई, हो गया अपना. भाई 700 रुपये की नाही.
अरे तुला म्हणून ब्लॉग काढ, ब्लॉग काढ.
अरे व्लॉग असं लाज वाटली मला जरा व्लॉग काढायची.
लाज काय वाटत आहे? ब्लॉगर बनून राहिला, लाज वाटून राहिली तुले.
आयला काय करावं आता सांगा बरं. आता थोडस ब्लॉगर इन the town. गणपतीत घर नाही बंद पाहिजे असं म्हणणं आहे तुमचं.
खरं आहे ना,
घरी म्हणजे रिकामा नाही पाहिजे घर.
हा का?
हा विषय निघाला ना की मी नेहमी सेंटी होतो थोडाफारसाठी, कारण मला माझ्या मित्राची आठवण येते.
का?
आता 2 वर्षाआधी डेथ झाली त्याची, अटॅक.
हम्म, हम्म, हम्म,
आम्ही महालक्ष्मीला जात होतो मामाकडे दरवर्षी, आणि गणपती बसवल्यावर पूर्णपणे त्याच्या भरोश्यावर घर राहत होतं.
हम्म. बर.
तोच दोन्ही वेळेसची पूजा वगैरे सर्व करत होता. मी आणि माझ्या काकाचं घर, म्हणजे दोन्ही घरची पूजा तोच करत होता. पण आता तो गेला, त्यामुळे मग वडिलांना घरी राहावं लागतं फक्त पूजेसाठी.
तुमचा काय किस्सा आहे का? हम्म?
आपण पूर्णपणे नास्तिक आहे, फक्त आपण गणपती
हम्म. महादेव, महादेवाच्या तर पुढे पुढे करीत असतो की लय. मग कसं आहे?
जसं आपलं म्हणजे भाव येतो, आपण तसं हे करतो.
हम्म.
दे मग.
भाई तुला नाही म्हणणार, त्याच्याच नाही तर नाही म्हणणार.
बस.
दिवस काढायचे.
झाला का तुझं? बंद कर ना आता.
चलो बाय.
आता बंद कर ना.
मस्त भाकरी.
बंद कर म्हटलं. करून टाकला.
मी कमी कर म्हटलं होतं. कमीवर आखीच किट्टी जी आहे कमीवर होऊ द्या लागते ते
कमी तर तुम्हीच केला होता पहिले.
असं व्यवस्थित रीतीने भांडण चाललेले त्यांचे, तुम्ही बघू शकता इथं मस्त पैकी. आणि मी त्या भांडणांचा असा आस्वाद घेत आहे.
भांडण, अरे भाई, भांडण तंटा हो जाएगा, मारा मारी हो जाएगा यहाँ पे,
बस, थांब थांब थांब, आता
मैं एक एक को मार दूंगा, बता रहा हूं.
कटल्यारच काढतो, थांब आता.
मारा मारी हो जाएगा यहाँ पे भैया.
आता
अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं अभी.
चलो.
अबे हा का?
ए, राईस कोण कोण खाणार आहे, किती खाणार आहे ते सांगा यार.
बोल. मी पण एवढा एवढा खाणार मी.
तू रे?
100%.
मी एक घास खाईन नाही, खाईन तर खाईन, नाही तर खाणार पण नाही. माझ्या नावात लावूच नका.
ठीक आहे, माझ्या थोडाच खाऊन घे भाई, तुझ्यावर प्रेम आहे म्हणून म्हणतो.
हा, माया प्रेम नको करू.
म्हणलं असा विषय काय. अरे कांदा.
मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगा.
ए. नकोय मला.
मैं तुम्हें बर्बाद कर दूंगा.
हाँ, बर्बाद बाद में करना, पहिले कांदा कापना.
ए ए, का
एक गाई गोठ्यात बाळाला दूध वाटीत, बाळाची साठी बाळाची वाटी मांजरसाठी, मांजर गेलं रागानं, त्याला खाल्लं वाघानं, वाघ मामा गुरगुरतो, वाघीन मामी पोळ्या करते.
ते व्हिडिओ मध्ये आलं की बंदच होत आज. बघा, हे मस्त असा रस्सा झालेला आहे, अंडे झालेले आहे आणि जबरदस्त मध्ये आम्ही आता खाणार आहेत. तर भाकरी आणलेली. हो, भाकरी कुठे आहे? मस्त वेगळी अशी भाकरी आहे, कांदा आहे आणि धुरळा आहे. करा करा सुरू. चला. कसं झालंय रस्सा?
जबरा.
आणि भाकरीसोबत नुसता जाळण धुरसंगट. हे बघा मित्रांनो, मस्त काळा चुरलेला आहे रस्सा, अंड, एक नंबर मजा येते, एक नंबर. जबरदस्त झाले, जबरदस्त. म्हणजे वा, <laughs> कुणी काय बोलायला झालं एवढं का भारी.
नाही लागत.
Just awesome.
नाही होणार तर नाही देंगे.
एक नंबर झालेलं आहे.
हिच्यासोबत, मायावतीसोबत.
काय म्हणते बा, काय म्हणणं तुमच्या याच्यावर?
एकदा वहिनीचा नंबर द्या म्हटलं मला, तुम्हाला फोनवरही मार खाल्ल्याची फील होईल.
हे भडकोने आहे, भडकवणे आहे, भडकवणे. याला टिपिकली भडकवणे म्हणतात.
नाही, मी खरं सांगेन, जे आहे ते खरं सांगेन.
आग लावणे, सुखी संसारात आग लावणे,
व्यवस्थितपणे का?
व्यवस्थितपणे आग लावणे.
कोणत्याही असत्य काय म्हणते त्याले वाक्याचा म्हणू शकतो किंवा बोलण्याचा, हा?
घटनेचा.
घटनेचा, हा असत्य घटनेचा आढावा न सांगता सत्य घटनेवर आधारित मी वहिनीला काही गोष्टी सांगेन.
यासोबत कोणत्या? हा ही गोष्ट
गरज काय कोणी?
बाई, सबस्क्राईब आहे का?
अरे सांगण्याची गरज काय?
सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनल.
सांगण्याची गरज काय? कोणी विचारलं?
वहिनीनं कमेंटमध्ये माझा नंबरच मागा. नाही, तू नंबर पाठव मला नागेश, तू नंबर पाठव. तुला तर मला बोलायचं आहे.
आणि सांगा मला काय काय ते. कोणाला भाव सुयोग भाई, काय सुयोग भाईंनी मस्त आपण आताच भांडे वगैरे धुवून घेतलेत, जरा किचन वगैरे साफ करून घेतले.
यप. ऑल कॅप्टन.
आता सुयोग भाई बघा हे मस्तपैकी थोडंसं जरा पोछा मारतायत. मग आता आम्ही मस्त जेवण केलेलं आहे ना, आता मस्त जरा ताणून झोपणार आहेत नाही का?
कारण तुला तुझे जे ऑडियन्स आहे ब्लॉग मधले ते विचारत नाही का कधी तू काय करतो म्हणून?
हा त्यांना माहिती आहे हा ब्लॉग करतो. तुमचं काय म्हणणं आहे? त्यांनी विचारलं पाहिजे का?
माझं हेच म्हणणं आहे, तू कामही केले पाहिजे सोबत. हम वफा करके भी तन्हा रह गए, दिल के अरमां
क्या दर्द हो गया क्या भाई? भाई का दर्द हो गया है अपने.
हाय हम जिएंगे किसके लिए, हम जिएंगे किसके लिए, हम भी तन्हा रह गए, दिल के अरमां में बह गए.
क्या बात है.
अपनी खुद गर्जी का अंजाम देके ठुकरा के मेरा
तर मित्रांनो असा होता आजचा दिवस सगळा, ठीक आहे. आणि हे सगळं होतं असं मस्तपैकी जेवण वगैरे आता फुल झालेलं आहे आणि आता मस्त झोपणार आहे मी मस्तपैकी, डायरेक्ट सकाळीच उठणार आहे <laughs> मस्तपैकी. आता इथे मस्त फॅन आहे, थंड हवा आहे. आता उद्या बघूया, उद्या ऑफिसला जावं लागणार आहे I think, पण माहीत नाही आता मॅनेजर उद्या सकाळीच सांगेल की वर्क फ्रॉम होम आहे नाही, तर त्यानुसार मग आहे प्लॅन. पण <clears throat> आता तरी आता मस्त झोप लागली, एवढं खाल्लेलं आहे मस्तपैकी भाकरी वगैरे. तर बघूया आता काय होते पुढे काय नाही ते. आणि आजचा मग हाच होता सगळं. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलेलं नसेल तर, आणि असाच सपोर्ट करत राहा, ठीक आहे. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.